निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
माजी आमदार भीमराव धोंडे हनी ट्रॅपच्या जाळ्यात. नगरच्या एका कथित पत्रकारासह दोन महिलांवर खंडणीचा गुन्हा दाखल. आमच्याकडे असलेली व्हिडिओ असून ते व्हायरल करायचे नसतील तर 1,25,000 रुपये लागतील, असे या पत्रकारानं म्हटलं होतं. या प्रकरणी नगरमधील एका पत्रकारासह दोन महिलांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इस्माईल दुरानी उर्फ भैया बॉक्सर, त्याचबरोबर कल्पना सुधीर गायकवाड व बांगर नावाची एक महिला असे गुन्हा दाखल झालेल्या तिघांची नावे आहेत. यातील भैया बॉक्सर व एका महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत बीड जिल्ह्यातील आष्टी पाटोद्याचे माजी आमदार यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आरोपी भैया बॉक्सर हा नगरमध्ये एक ऑनलाईन न्यूज पोर्टल चालवत पत्रकार म्हणून मिरवत असे. तो व या दोन महिला असे तिघे जण गेल्या अनेक दिवसांपासून माजी आमदारास फोन करून पैशांची सतत मागणी करत होते. तुमची अश्लील व्हिडिओ क्लिप आमच्याकडे आहे, ती सोशल मीडियावर व्हायरल करून तुमची बदनामी करू, तुमच्या विरुद्ध पोलिसांना अत्याचाराचा गुन्हा दाखल करायला भाग पाडू आणि तुमचं राजकीय अस्तित्व पूर्णतः संपवून टाकू, अशी धमकी देत ब्लॅकमेल केलं होतं. यातील भैया बॉक्सर यांनी माजी आमदार यांचे स्वीय सहाय्यक शेख यांच्याकडून देखील 25,000 रुपये घेतले असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. वारंवार होणाऱ्या या ब्लॅकमेलिंगला कंटाळून माजी आमदारांनी नगरमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर शुक्रवारी दिनांक 28 रात्री उशिरा फिर्याद देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी या तिघांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 384, 385, 388, 34 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल होताच पोलिसांचे पथक भैया बॉक्सरच्या घरी त्याला अटक करण्यासाठी गेले होते. त्यावेळी मी पत्रकार आहे, तुम्ही मला असे अटक करू शकत नाही, माझी वरपर्यंत पोहोच आहे, विधानसभेत आणि संसदेत हा विषय उपस्थित करायला लावून तुमच्या नोकऱ्या घालवीन, अशा प्रकारे पोलीस पथकाला देखील त्यांनी धमकावण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्याच्या आरड्या ओरड्याकडं दुर्लक्ष करत त्याला पकडून पोलीस ठाण्यात आणलेलं आहे. Rajsatta News bureau, Ahmednagar.